सिडको भवन येथे J N P T साडे बारा टक्के प्लॉट वाटप बाबतीत नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बैठक पार पड. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. तसेच एकवीस जानेवारीला सिडको भवन येथे J N P T, CIDCO planning, engineering व प्रकल्पग्रस्त प्रतिनिधी यांची मीटिंग घेऊन सत्तावीस प्लॉट एकीकरण रद्द करणे शक्य आहे का याबाबतीत निर्णय होणार आहे. शक्य झाल्यास किती वाढीव खर्च होणार, क्लिअर फाईल सोडून बाकीच्या लोकांना पात्रतेप्रमाणे देता येणार आहे का, या विषयांवर अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती कॉम्रेड भूषण पाटील यांनी सांगितली. या बैठकीत सिडकोचे भूमापन अधिकारी क्षीरसागर, J N P T महाव्यवस्थापक मनीषा जाधव व गावागावातील प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. महाराष्ट्रातील सफाई कामगार गेल्या अनेक वर्षांपासून साफसफाईचे काम करीत आहेत. अशा सर्व जातीमधील सफाई कर्मचाऱ्यांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार वारस हक्क लागू असल्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय औरंगाबाद खंडपीठ उच्च न्यायालयाचे न्यायाधीश एस जे मेहरे व एस बी ब्राह्मे यांनी आठ जानेवारी रोजीचा अंतिम निकाल दिलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने आभार व्यक्त केले आहे. तसेच ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, संघर्ष समितीचे नेते डॉक्टर डी एल कराड, कामगार नेते संतोष पवार, अनिल जाधव, ॲडव्होकेट सुनील वाळुजकर, प्राध्यापक ए बी पाटील, भिवजी वाघमारे, सुभाष कदम, रामदास पगारे यांनी विशेष मेहनत घेतल्याने महाराष्ट्रातील सर्व सफाई कामगारांनी अभिनंदन व आभार व्यक्त करीत आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत मे दोन हजार तेवीस पासून चालू झालेले खोपटे ते चिरनेर या पाईपलाईनला मुख्य हेटवणे पाईपलाईनला जोडण्याचे काम अद्याप झाले नाही. याबाबत ठेकेदारकडून काम पूर्ण करून घ्यावे किंवा हे काम दुसऱ्या ठेकेदारास द्यावे, जेणेकरून पाईपलाईनचे काम पूर्ण होईल आणि नागरिकांची पाणी टंचाई दूर होईल. याबाबतचे पत्र समाजसेवक गोरख रामदास ठाकूर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा परिषद डॉक्टर भरत बास्टेवाद साहेब यांना दिले. रामचंद्र म्हात्रे विद्यालय and junior college of arts science and commerce या ठिकाणी मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता दहावी बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतर पुढे काय शिक्षण घ्यावे याबाबतचे सविस्तर मार्गदर्शन मानव विकास संस्थेचे अध्यक्ष व उरण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते प्रतिष्ठित डॉक्टर सुभाष घरत यांनी केले. या कार्यक्रमासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुभाष ठाकूर, ज्येष्ठ शिक्षक शरद केणी, राजेंद्र शिंदे, शिवहरी गावण, देवेश म्हात्रे, शेखर म्हात्रे, अध्यापक वर्ग, विद्यार्थिनी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रानसईमधील चादायणेवाडी आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांची सहलीच्या निमित्ताने komnadevi oxygen park ला भेट दिली. यावेळी सर्व मुलांना सारडे विकास मंचतर्फे सावा वॉटर प्युरिफायर बॅग देण्यात आले आहेत व सदाबहार दोस्ती ग्रुपचे हरिश्चंद्र म्हात्रे यांनी मुलांना खाऊ वाटप केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण पाटील सर, शिक्षिका प्रतिभा लहासे, शाळेच्या सहकारी अश्विनी कातकरी, सदाबहार दोस्ती ग्रुपचे हरिश्चंद्र म्हात्रे, सारडे विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.